दिंडोरी तालुक्यातील वणी ग्रामीण रुग्णालय इथं आज शनिवारचा दिवस असून संपूर्ण रुग्णांवंती अंधारात रुग्णसेवा बजावताना डॉक्टर दिसत आहेत. तसेच सर्पदंश झालेल्या रुग्णांच्या संख्येतही वाढ झाली असून त्या रुग्णांना सलाईन चालू असताना झोपू दिलं जात नाही, परंतु अंधार असल्यामुळे त्या ठिकाणी रुग्ण झोपतो की जागा आहे हेच कळायला मार्ग नाही. गेल्या चार वर्षापासून जनरेटर हे आणून ठेवलं असून ते शोभेची वस्तू बनवून ग्रामीण रुग्णालय परिसरात पाहावयास मिळत आहे. तरी नाशिक जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी लक्ष घालून त्वरित रुग्णांच्या सेवेसाठी आलेलं जनरेटर हे लाईट नसल्यावर सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
शरद संपत फुगट.
हं.
इथं जनरेटरची गरज आहे, आता लाईटच नाही इथं. काहीच नाही इकडं, पूर्ण अंधार आहे, काहीच सोय नाही जनरेटर. अशी अशी तर गरज आहे इथं.
हां, कुठं?
सरकारी दवाखान्यात इथं लाईट नाही आता, जनरेटरची सोय पाहिजे.
हां.
जनरेटर असून नाही जोडेल नाही, नाही जोडलं पाहिजे.
हं.
फुल अंधार इकडं, काहीच समजत नाही समजा.
हं.
पेशंट आहे इकडं, इकडं लाईटीची सोय पाहिजे,
हं.
एवढी सोय केली पाहिजे.
हं.
ज्ञानेश्वर पाटील, पुणेगाव.
हं.
एक सर्पदोष झाल्यामुळं आम्ही ॲडमिट झालो होतो सरकारी वणी रुग्णालयामध्ये. तर इथं सध्या व्हेंटिलेटर म्हणजे एकदम सिरियस पेशंट आहे आणि त्याला सध्या लाईटची आणि आपलं हे लावलेलं आहे, पण लाईट नसल्यामुळं ते बाकीची सुविधाच बंद आहे त्याचीवाली, फक्त सलाईन चालू आहे. तर इथं जनरेटर असतानासुद्धा कर्मचारी जनरेटर चालू करत नाही, याचं शासनानं लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीवर.
कार्यकर्ते आहेत अं, भास्करराव फुगट. अं, तुम्ही रुग्ण पाहायला आलते. वणी ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती काय आहे?
काय नाही, आल्यानंतर अं, वैद्यकीय डॉक्टरांनी शुश्रूषा केली, सलाईन लावलेलं आहे, परंतु इथं लाईटचा अभाव दिसतो. बऱ्याच शनिवारी लाईट नसते, परंतु जनरेटर चालू करणं गरजेचं आहे, क्रमप्राप्त आहे, परंतु काही जनरेटर नाही. त्याच्यामुळे अंधारात अं, थोडंसं अडचणी तयार होत आहे. त्याच्यामुळं जर पर्यायी व्यवस्था पाहिजे, लाईट नसली असली तर सरकारी दवाखान्यात जनरेटर ते चालू केलं गेलं पाहिजे. रुग्णांना, पेशंटच्या नातेवाईकांना, यांना त्यांना ते गरजेचं आहे.
या संदर्भात झिरवाळ साहेबांशी काही बोलणार?
झिरवाळ साहेबांना सांगू, जे आहे सद्यस्थितीत उपलब्ध सुविधा त्याचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्था ही अतिमहत्त्वाची आहे आणि ह्या काळात सर्पदोष, कुत्र्यांचा डॉ डॉग बाईट असे प्रकार घडतात, त्यामुळं इमर्जन्सी सेवा भेटायला डॉक्टर आहेत, पण अजून पर्यायी चांगले तज्ज्ञ डॉक्टर आले पाहिजे आणि ग्रामीण भागातील नागरिकांना याची सुविधा भेटली पाहिजे. या संदर्भात आम्ही पाठपुरावा करतो, करणार आहे.
लाईट लाईट लाईट
लाईटच्या बाबतीत आम्ही त्यांना विनंती करून सांगणार की इथं लाईट ही चोवीस तास असली पाहिजे, कारण इथं सर्व महिला बाळंतपणासाठी आता आकस्मिक अपघात झाले त्यावेळेला येतात, त्यानंतर असे स्नेक बाईट असले किंवा पॉयझनिंगचे कोणी असले ते येतात, त्यावेळेला या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. जनरेटर आहे, परंतु असं सांगितलं गेलं तर ते सध्या बंद आहे. शनिवार असल्यामुळं लाईटचं रिपेरिंग असते, त्याच्यामुळं लाईट नाही आहे. तर सरकारी दवाखान्यात इमर्जन्सी म्हणून लाईट पाहिजे अशी अपेक्षा आहे.
तुमचं नाव?
लक रखमाबाई लक्ष्मण पवार.
हं.
इकडं आल्यानंतर लाईटच नाही आहे.
हं.
लाईट नाही, अंधाऱ्यामध्ये पेशंट झोपेले, मग सर्प झोपेले, त्याच्यावर डोळे लागत आहे काही, तर तो लाईट पाहिजे आम्हाला असं.
हं.